तर मंडळी, तयार आहे आपली छान अशी मेथीच्या भाजीची जराही न कडवट होणारी डिश. तर नमस्कार मंडळी, आपले अर्जुन प्रियाज किचनमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. तर मेथीची भाजी तुम्ही नेहमीच बनवता बनवत असणार, पण आज आपण नेहमीच्यापेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आपण काही खास टिप्स आणि ट्रिक्स वापरून ती मेथीची भाजी कशी कडवट नाही होणार याची काळजी घेणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, याच्यासाठी आपल्याला मेथी लागणार आहे. दोन गड्डे आपण घेतलेले आहेत आणि पंधरा ते वीस लसूणच्या पाकळ्या आहेत, एक टमाटर आहे आणि दहा ते बारा आपल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि चवीपुरतं मीठ. तर आपण परातीमध्ये पाणी घालून घेऊयात. तर आपण एक चमचा मीठ घालून घेणार आहोत पाण्यामध्ये आणि मेथीची भाजी आपण पाण्यामध्ये घालून घेऊयात आणि भिजण्यासाठी ठेवूया. साधारणतः पाच मिनिटं आपण मेथीची भाजी भिजण्यासाठी ठेवूयात. मीठ घातल्याने काय होतं, ह्याच्यामधला भाजीमधला आहे ना जो कडवटपणा आहे ना तो निघून जातो. तर आपण मेथीची भाजी जोपर्यंत भिजते तोपर्यंत आपण लसूण वगैरे कट करून घेऊयात. आपण लसूण बारीक असं चॉप करून घेऊयात. तर मित्रांनो, आपण लसूण कट करून घे घेतलेला आहे. आता आपण मिरच्या कट करून घेऊयात. तर मित्रांनो, आपल्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत. तर आपण टोमॅटो घेऊयात कट करण्यासाठी. तर मित्रांनो, आपलं टोमॅटो कट करून झालेलं आहे. तर आपण गॅस पेटवून घेऊयात आणि कढई गरम होण्यासाठी ठेवूयात. तर कढई गरम झाली, आपण तेल घालून घेऊया कढईमध्ये. दोन पळ्या आपण तेल घातलेलं आहे. तर मित्रांनो, तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये लसूण घालून घेऊयात. लसूण छान असा फ्राय होतो आपला. लसूण घातल्यामुळे ना भाजीला छान असा लसणाचा एकदम छान फ्लेवर येतो. आपण आता याच्यामध्ये मिरच्या घालून घेऊयात कट केलेल्या.
आणि आपण आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात आणि छान असं एकजीव करून घेऊयात, परतून घेऊयात. आणि मित्रांनो, मेथीची भाजी निवडताना छान अशी ताजी, हिरवी आणि पि-, पानं पिवळी न झालेली निवडायची. मेथीमध्ये लोह, फायबर हे भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि विटॅमिन्स पण असतात. आरोग्यासाठी खूप छान अशी भाजी आहे. तर आपली मेथीची भाजी आपण छान अशी मिठाच्या पाण्यामध्ये भिजवली होती, ते आपण धुवून घेऊयात. दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची. आपण मेथीची भाजी छान अशी धुवून घेतलेली आहे आणि आता आपण भाजी कढईमध्ये घालून घेऊयात. आपण मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतले होते, त्यामुळे आपण आता फक्त अर्धा चमचाच मीठ घालून घेऊयात आणि छान असं परतून घेऊयात. ही ट्रिक टिप्स आहे, तुम्ही जर फॉलो केले तर तुमची भाजी कडू होणार नाही आणि खूप छान टेस्ट लागणार याची. तर आपण मंद आचेवर अशी झाकून घेऊयात. मेथीमध्ये पाणी घालायचे नाही, त्याला स्वतःचे पाणी सुटते, टोमॅटोचे पण पाणी होते. दोन ते तीन मिनिटं आपण ठेवून घेऊयात, म्हणजे छान अशी वाफेवरती शिजून जाईल. तर आपण झाकण काढून घेऊयात. तर मित्रांनो, आपली भाजी शिजलेली आहे, आपण सर्व करून घेऊयात. तर मंडळी, तयार आहे आपली छान अशी मेथीच्या भाजीची जराही न कडवट होणारी डिश. तर मंडळी, रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.